Represents real life. Please play in moderation.
चला मित्रांनो,
पुन्हा एकदा स्वागत.
Take frequently and play responsibly.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे MV gaming मध्ये. मराठी गेमर बोलतात याला.
मराठी बोलते सबको कल.
मराठी बोलते सबको.
ए सर सर सर.
आपल्या पेट्या फिक्स आहे त्या. तिघं बी.
आता काय कराय, आता काय खरं नाही गाड्या, मरतोय सगळे आता, लय
हो.
ओ भाई साहब.
बेकार मरतोय. कोण रे, कोणी मारलाय? पत्ता लय डेंजर खेळतोय बाबा.
अरे पते रोजचा आहे त्यातला.
आता हनते.
हो. आता आपण काय एवढं खेळणार आहे का?
AR vs Sniper. आता काय खरं नाही गाड्या माझं,
कुठं आहे रे?
आता काय खरं नाही रे.
अयो,
अयो.
राडात.
अगं बाय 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 बाय, मरतोय गाडा आता.
हो.
अरे कसले टाकतात.
<laughs> सोबत दोन दोन.
अरे ती रोजची खेळणार आहे, आपण कवा तरी अवसला उठून पुनवला खेळायचंय. आपल्याला जमल का?
जमतंय जमतंय, फक्त व्यवस्थित खेळा, लय पुढे जाऊ नका तोंडापाशी. अगं बाय बाय, मुन्ना बी चांगला खेळतोय यान.
मुन्ना.
अगं माझा मुन्ना ग लयच भारी खेळतोय. आता ग बाय बाय, मुन्नाचं काय खरं नाही गाडा.
आता नाही आवरत.
मुन्ना काय आवरत नाही गाड्या, पोरं काय ऐकणार नाही आता.
माय किच्चो दो महावीर एक बोला गांधीजीचा मंत्र आहे, सगळ्यांनी ऐकून घ्या.
माय किच्चो
मला टाकली भाऊ लय घंटा.
मला टाकली भाऊ.
कुठं आहे रे? अयो. सिद्ध मनाची.
मनाची.
आता काय खरं नाही गाड्या.
हो. अरे दिसा नाही तरी.
अयो.
अरे दिसता नाही तरी.
हो.
जिंकली काय रे? जिंकली का?
8 आणि 27 कुठे?
दिसा नाही तर.
अगं बाय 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 बाय,
म्हणणं माझं सोळा केलंय.
माझं
हा ना.
हा.
अयो, बंदुकीने तर माझ्या म्हणण्याने दिलाय गेम.
बंद केले.
काय खरं नाही गाड्या, लपलो तरी मारते ती. अगं माझा मुन्ना ग लयच मारतोय गोळ्या.
बघ चोदी कर बे.
चोदी करते.
आता काय खरं नाही गड्या.
राडा विषय काय झोपा रूम मध्ये आल्या
रूम मध्ये.
आता काय ऐकत नाही.
आता काय ऐकत नाही.
ए अरे थांबाला का, श्वास तर घेऊ द्या आम्हाला.
The red team's streak has just been terminated.
हा ट्रॅकने शेवटची गोळी मारली, मी खतम.
बकचोदी कर बे.
बकचोदी कर.
लय हाणलेला का?
गहाण अशी मॅच हारलेली. अगं माझा मुन्ना ग कसला मारतो गोळ्या.